बोला की.
परवा मोंगरेलचं काय म्हणलं डाळिंबाचं मला सांगत होता, माझ्याकडे रेंज कमी होती.
हा हा पुन्हा मोंगरेल, एम एक्स पी गोल्ड आणि गुळ करून मी ड्रेसिंग केलं बुडात.
हां. हां.
डाळिंबाच्या जी नवीन रोप होती का ती ती रोपं तीन चार नवीन रोपं जी लावलीत ना, त्याला मी खोडाला असं गोल करून ड्रेसिंग करून ओतली एक एक लिटर प्रत्येक झाडाला.
जी. हां. बर.
झाडं जी असली खतरनाक फुटली ती.
बर बर.
इत- हा, म्हणजे बघण्यासारखी झाड झाली ती एका महिन्याभरात.
हा ना.
हा, त्याचा रिझल्ट एक नंबर आहे.
ओके.
हा, म्हणजे ती एक म्हणजे दो- महिन्या महिन्याला होताला किंवा दोन दोन महिन्याला होताला काय झाड नाही मोंगरेल. एवढा रिझल्ट भारी आहे मोंगरेलचा.
मोंगरेल महिन्याला आपण सांगतोयच ना, डाळिंबामध्ये आहे का नाही, महिन्याला सांगतोय.
हा.
आणि त्याला M S P gold separate घ्यायची गरज नाही मोंगरेल असेल तर, बरं का, त्यातच मायक्रोज येतात ऑलरेडी.
बरोबर बरोबर.
आपण सगळं मिक्सच देतो त्यामध्ये, देता नाही का नाही. म्हणजे मरीच्या पण बुरशी आहेत त्यामध्ये, कीटक किडीच्या पण बुरशी त्यामध्ये त्यामध्ये आहेत, बुरशी बॅक्टेरिया मिक्स आहेत, परत तुमच्या निमॅटोडच्या आहेत त्यामध्ये.
हा हा.
त्यामुळे वेगळे काही द्यायची गरज पडत नाही आहे. आणि मर लागलेली सुद्धा झाडं जर काय असतील का नाही, मर वगैरे कुठे चालू असेल तर त्यालाही आपण ॲप्लिकेशन करून आहे का नाही, आता आपल्याकडे सांगोलचे काही कस्टमर आहेत बरं का, पिवळी पडलेली झाडं सुद्धा त्यांनी ते मोंगरेचं ड्रेंचिंग करून आहे का नाही, फार चांगल्या पद्धतीने डेव्हलप केलेत नवीन.
हा हा. बर. हा. हा. नाही नाही, एक नंबर रिझल्ट आहे मोंगरेलचा खतरनाक, म्हणजे मला इतका रिझल्ट कधी आला नाही.
हां, तेच माझ्याकडे त्याशी रेंज कमी होती, नेटवर्क नसल्यामुळे मी म्हटलं तुम्हाला नंतर कॉल करतो.
हा, आणि ही कॉम्बिनेशन कोणाला पण सांगायला काही अडचण नाही, म्हणजे एकदम फुल म्हणजे फुल पुढचे झाड.
हां ना.
हा, एक नंबर पुढचेच.
चालतं, आमचं एम एस बी आहे म्हणा व्यवस्थित.
अहो, तुमचा नाद करून नाही चालत.